रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 133. आणिकांच्या कापिती माना निष्ठुरपणा पार नाही, करीती बेटे उसणवारी यमपुरी भोगावया. सेंदराचे दैवत केले नवस बोले तयासी, तुका म्हणे नाचती पोरे खोडिता येरे अंग दुःखे. जे लोक स्वार्थासाठी दुसऱ्याच्या माना कापतात त्यांच्या निष्ठुरपणाला पार नाही. त्यांचे ते करणे यमपुरी भोगण्याकरिताच होय. जे बेटे दुसऱ्याची उसनवारी करतात आणि त्या कर्जाची फेड करीत नाहीत, जे आपल्या बुद्धीने शेंदुराचा देव करून मांडतात व त्याच्या पुढे पुत्रधन प्राप्तीकरिता शेळ्या कोंबड्या मारण्याचा नवस करतात. तुकाराम महाराज म्हणतात, घरामध्ये पोरे धिंगाणा करतात, नाचतात, तेव्हा त्यांना शासन करण्यात मोठ्या माणसाचेच अंग दुखते, त्रास होतो. पण पोरांना मात्र त्या शासनाचे काहीच वाटत नाही. त्याप्रमाणे कितीदाही यमपुरी भोगली तरी पाप करणाऱ्या माणसाला त्याचे काहीच दुःख वाटत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.